आज आपण गहू हरभऱ्याच्या घुगऱ्या करू. तर हे बघा, मी इथे गहू आणि हरभरे दोन्ही मिक्स करून घेतलेले आहेत. तर हे बघा, एवढी ज्वारी घालते मी त्याच्यात आणि एवढे शेंगदाणे घालते. तर आता आपण हे स्वच्छ पाण्याने सगळं मिक्स करून धुवून घेऊ. तर मी घुगऱ्या स्वच्छ पाण्यात धुवून घेतलेल्या आहेत सगळ्या. तर हे बघा, इथं मी कुकरमध्ये 2 ग्लास पाणी ठेवलेलं आहे. तर पाणी मी थोडंसं कोमट होऊन दिलं आहे. आता आपण ह्या घुगऱ्या कुकरमध्ये घालूत. मी घुगऱ्या कुकरमध्ये घालून घेतलेल्या आहेत आता. तर हे बघा, मी एवढं चवीनुसार मीठ घालते त्याच्यामध्ये. आणि आता आपण झाकण लावून घेऊ कुकरला आणि 4 शिट्ट्या होऊन देऊ. तर मी 4 शिट्ट्या होऊन देऊन वाफ दाबून दिलेली आहे. तर वाफ सगळी निघून गेलेली आहे. तर आता आपण झाकण खोलूत. हे बघा, मी झाकण काढून घेते. तर हे बघा, अशा प्रकारे आपल्या घुगऱ्या झालेल्या आहेत. तर आपण आधी बघू शिजल्यात का कसं. तर हे बघा, आपल्या घुगऱ्या अशा प्रकारे शिजलेल्या आहेत. तर आता आपण पाण्यातून एका वाटीमध्ये काढून घेऊ साईडला. बघा, मी प्लेटमध्ये घुगऱ्या काढून घेतलेल्या आहेत. तर आपल्या घुगऱ्या शिजलेले पण आहेत आणि तयार पण आहेत. तर आपल्या गहू हरभरा घुगऱ्याची ही रेसिपी जर आवडली असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.